सखूबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी. पहिल्या दिवशी विठोबा आले, फुगडीच्या खेळात रंगून गेले. खेळता खेळता पायात रुतली चुनाखडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी. दुसऱ्या दिवशी रुक्मिणी आली, फुगडीच्या खेळात रंगून गेली. खेळता खेळता हातात टिचली बांगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी. तिसऱ्या दिवशी ज्ञानोबा आले, फुगडीच्या खेळात रंगून गेले. खेळता खेळता हातात आली ज्ञानेश्वरी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी. चौथ्या दिवशी तुकाराम आले, फुगडीच्या खेळात रंगून गेले. खेळता खेळता हातात आली टिपरी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी. सखूबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी. धन्यवाद, धन्यवाद.